SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
पोलीस पाटलांच्या सांगण्यावरून खोटा गुन्हा दाखल करून समाजात बदनामी झाल्याचा आरोप करत एका व्यक्तीने पोलीस ठाण्याच्या आवारातच अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. हा प्रकार 1:30 वाजण्याच्या सुमारास शिरूर पोलीस ठाण्यासमोर झालाय. चेतन आत्माराम ढोकणे असे आत्मदहनाचा प्रयत्न केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गट क्रमांक 135 पाराळा शिवारात 2 एकर 10 गुंठे जमीन मालकीची असताना शेतातील मक्याची शेती मी पेटवून दिल्याची वडजी गावचे पोलीस पाटील मधुकर आप्पा निपटे यांनी खोटी NC नोंदवली. त्या आधारित काही पत्रकारांनी माझ्या बातम्या प्रकाशित केल्या, त्यामुळे माझी बदनामी झाली, म्हणून पोलीस पाटील यांच्या विरोधात कारवाई करून निलंबन करण्यात यावे अशी मागणी चेतन ढोकणे यांनी शिरूर पोलीस ठाण्यात केली आहे. तसेच पोलीस कर्मचाऱ्याने 5000 रुपये घेतल्याचा आरोपही या व्यक्तीकडून करण्यात आला आहे. संबंधित व्यक्तीवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. ठाण्यात घडलेला हा प्रकार स्टंटबाजीचा होता, हे केलेले आरोप खोटे आहेत असे त्यांचे म्हणणे आहे.
आणि मी आर्मी पोरं असून यांनी माझ्यावर गुन्हे दाखल केले नाही साहेब. आज मेल्याशिवाय राहणार नाही मी. माझ्यावर गुन्हे किती दाखल केले, माझ्यावर मी किती वखत आलो पोलीस स्टेशन, माझ्यावर सगळी कारवाई. 5000 रुपये घेऊन माझ्यावरच गुन्हे दाखल केले. मी आत्महत्याच करतो आता, जे होईल ते होईल, बस बस. खोटे गुन्हे दाखल करत्या आणि माझ्यावरच आत्महत्या हे करत्या आणि माझ्या
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.